उलवे नोड येथील जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलतर्फे आयोजित ल्युमिनॉसिटी 2025 या वार्षिक आंतरशालेय साहित्य स्पर्धा महोत्सवाचा भव्य सोहळा उत्साहात पार पडला. संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या 75व्या अमृत महोत्सवा वर्षानिमित्त हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. कल्पकता आणि उत्साहाने सजलेल्या या कार्यक्रमामुळे सभागृहातील वातावरण साहित्यिक रंगांनी उजळून गेले. रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलचे चेअरमॅन भार्गव ठाकूर, JBSP संस्थेचे अभियंता दर्शन ठाकूर आणि शाळेचे प्राचार्य किरणकुमार सुथार यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. ल्युमिनॉसिटी 2025मध्ये बालवर्गापासून माध्यमिक विभागापर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी तीन विशेष गटानुसार स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. शो अँड टेल मध्ये लहान मुलांनी कल्पनाशक्तीचे रंग उधळत कथा जिवंत केल्या. पोएटिक एक्सप्रेशनमध्ये तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी भावना, ताल आणि आशयाने परिपूर्ण कविता सादर करून सभागृह मंत्रमुग्ध केले. तर पर्सुएसिव्ह पब्लिक स्पीकिंगमध्ये सहावी ते आठवीतील वक्त्यांनी आजच्या किशोरवयीन मुलांसाठी डिजिटल डिटॉक्स का आवश्यक आहे आणि नवीन पिढी आणि भारतीय संस्कृती समन्वयाची गरज यासारख्या समकालीन तसेच सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या विषयांवर प्रभावी मांडणी करत उपस्थितांची दाद मिळवली. स्पर्धेपूर्वी शाळेच्या समन्वयक कविता म्हात्रे यांनी नियम, मार्गदर्शक तत्त्वे आणि गुणांकन निकष स्पष्ट करत विद्यार्थ्यांना आत्मविश्वासाने आणि स्वाभाविकपणे सादरीकरण करण्यासाठी प्रोत्साहित केले. स्पर्धेचा समारोप पुरस्कार वितरण सोहळा झाला. विजेत्यांना ट्रॉफी आणि प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले, तर सर्व सहभागी विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. मान्यवरांनी विजेत्यांचे अभिनंदन करत शिक्षक, परीक्षक आणि स्वयंसेवकांच्या योगदानाचे विशेष कौतुक केले. उत्साह, शब्द सामर्थ्य आणि कल्पनाशक्तीचा उत्सव ठरलेल्या ल्युमिनॉसिटी 2025मध्ये सहभागी विद्यार्थ्यांच्या मनात दीर्घकाळ स्मरणात राहील असा तेजस्वी ठसा उमटवत यशस्वीरित्या संपन्न झाला.